आपणास जागतिक मच्छीमार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्तन, पाली, चौक ही आमची समुद्रकिनाऱ्यावरील तीन गावे फक्त नकाशावरच्या ठिपक्यांसारखी नाहीत, ही आहेत हजारो मच्छीमारांच्या स्वप्नांची किनार. 800हून अधिक यांत्रिकी नौका दररोज समुद्राशी झुंज देत उपजीविकेची लढाई लढतात. पण आज ह्या शेकडो नौकांसाठी ना सुरक्षित बंदर, ना दुरुस्ती जागा, ना पार्किंगची व्यवस्था आहे. येथे असलेली बरीचशी शासकीय जमीन काही प्रभावशाली लोकांनी काबीज केली आहे आणि खऱ्या मच्छीमाराचा हक्क वाऱ्यावर उडून गेला आहे. म्हणूनच प्रारूप विकास आराखड्यात सार्वजनिक मत्स्य बंदर आणि जेटी, सार्वजनिक बोट दुरुस्ती यार्ड आणि सार्वजनिक बोट पार्किंग झोन समाविष्ट व्हावे अशी ठाम मागणी आम्ही केली आहे. ही मागणी केवळ मच्छीमार बांधवांची नाही, तर परिसराच्या भविष्याची आहे. समुद्र आपला साथीदार आहे आणि या आरक्षणांनी त्या नात्याला नवी दिशा मिळेल. आपल्या परंपरेचा सन्मान आणि उद्याच्या पिढीसाठी नवा आधार हीच खरी प्रगती आहे. आपल्या गावाचा विकास आराखडा तयार करताना सरकारने अशी मच्छीमार उपयोगी महत्त्वाची आरक्षणे का अंतर्भूत केली नाहीत, हा एक मोठा प्रश्न आहे. मात्र अशी आरक्षणं मिळेपर्यंत आपण थांबणार नाही. धन्यवाद.